नमस्कार मित्रांनो, आपण सगळे खूप वेगात जगतोय. काम, ताणतणाव, मोबाईल, सोशल मीडिया या सगळ्यात खरं प्रेम, आपुलकी आणि नात्यांची जाणीव हरवत चालली आहे. पण एक सण आहे जो आपल्याला दरवर्षी आठवण करून देतो की तू माझ्यासाठी खास आहेस. तो सण म्हणजे रक्षाबंधन. कधी कधी आपल्याला एखाद्याची आठवण येते आणि वाटतं, तो भाऊ लहानपणीचा, ती बहीण जी सतत भांडायची, आज कुठे असेल? आज आपण बोलणार आहोत एक अशा नात्याबद्दल जे फक्त रक्ताचं नसतं, ते हृदयाचं असतं. बहीण आणि भावाचं नातं आणि त्यांच्या सुंदर सण म्हणजेच रक्षाबंधन. चला, आज आपण मनापासून बोलूया त्यांचं रेशीम दोऱ्यांविषयी, जो फक्त हाताला नाही, मनाला बांधला जातो. रक्षाबंधन. रक्षा म्हणजे सुरक्षा, बंधन म्हणजे नातं. हे फक्त एक समारंभ नाही, ही भावना आहे प्रेमाची, जिव्हाळ्याची आणि जबाबदारीची. बहीण जेव्हा भावाच्या हातावर राखी बांधते, ती फक्त दोरा नसतो, तो असतो विश्वासाचा एक अनोखा धागा. आणि भाऊ फक्त गिफ्ट देत नाही, तो मनाने एक वचन देतो, मी तुझं कायम रक्षण करेन, कोणत्याही परिस्थितीत. रक्षाबंधनाची परंपरा हजारो वर्षांपासून चालत आली आहे. तुम्हाला माहिती आहे का, रक्षाबंधनाचे वर्णन महाभारतात आहे. श्रीकृष्णाच्या बोटाला जेव्हा दुखापत झाली होती, द्रौपदीने साडीचा तुकडा फाडून त्याच्या बोटावर बांधला आणि त्या दिवसापासून कृष्णाने तिच्या रक्षणाचं वचन घेतलं. राणी कर्णावतीने मुघल सम्राट हुमायूनला राखी पाठवली आणि तो तिच्या मदतीला धावून गेला. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, राखी हे केवळ रक्ताच्या नात्यांसाठी नाही, ती कुठल्याही नात्याला पवित्र करते जर त्यामध्ये प्रेम, सन्मान आणि विश्वास असेल. राखीचं नातं धर्म, जातींपेक्षा मोठं आहे.
बहीण म्हणजेच लहानपणीची मैत्रीण, आईसारखी काळजी घेणारी, कधी गुप्तधन ठेवणारी तर कधी बिनधास्त बोलणारी. आणि भाऊ म्हणजे स्वतः चुकला तरी बहिणीला सांभाळणारा, तिला त्रास झाला तर रागाने पेटणारा, पण तिचं हसू पाहून मेल्ट होणारा. या दोघांचं एक इक्वेशन असतं, मी भांडेन पण तुला कोणी हात लावला तर नाही सोडणार. आज आपण सोशल मीडियावर बिझी आहोत, स्टोरीमध्ये टाकलं की झालं. आज जरा विचार करा, आपलं नातं इंस्टाग्रामवर हॅशटॅग सिबलिंग गोल ठेवलं जातं आहे, पण प्रत्यक्षात भेटीसाठी वेळ मिळतो का? आज आपण सोशल मीडियावर बिझी आहोत, स्टोरीमध्ये टाकतो, पण रक्षाबंधन आपल्याला सांगतो, फोन नको, वेळ द्या, गिफ्ट नाही, गळा भेट द्या. या काळात रक्षाबंधनाचं महत्त्व वाढलंय. लांबून नाती टिकवणं, आठवणी जपणं, प्रेम दाखवणं न सांगताही हे सण आपल्याला शिकवतात कसं नात्यांमध्ये गुंतायचं, कसं त्या प्रेमाला जपायचं. रक्षाबंधनामुळे भावंड जवळ येतात, आपुलकी वाढते, परंपरा पुढच्या पिढींपर्यंत पोहोचते, एकमेकांसाठी वेळ राखला जातो. हे फक्त सण नाही, हे नात्यांचं सेलिब्रेशन आहे. आणि राखी ही फक्त घरापुरती मर्यादित नाही. अनेक मुली सैनिकांना राखी बांधतात, पोलीस दल, डॉक्टर. यावर्षी फक्त गिफ्टवर भर नको, एकत्र वेळ घालवा, जुन्या आठवणींवर हसा, जुने अल्बम्स पहा. कारण शेवटी हसवणं आणि समजून घेणं हेच खरं गिफ्ट असतं, हो ना? रक्षाबंधन हे फक्त एका दिवसाचं नाही, हे एका नात्यांचं स्मरण आहे. हे नातं जर तुमच्याकडे असेल ना तर सांभाळा, नसल्यास कुणाच्या तरी आयुष्यात हे नातं बना. कारण तुमचा एक फोन कॉलनेही कुणाचं हसणं परत येऊ शकतं. चला तर मग, तुमचं आणि तुमच्या बहिणीचा एक खास क्षण काय आहे? किंवा तुम्ही शेवटचे केव्हा बहिणीसोबत वेळ घालवला आहे? यावर्षी राखीचे गिफ्ट काय देणार?
कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जर बहीण जवळ नसेल तर आजच तिच्या नावाने एक प्रार्थना करा आणि तिला हा व्हिडिओ पाठवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या भावंडांना फॉरवर्ड करा आणि कमेंट करा तुमच्या रक्षाबंधनाची एक आठवण. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. प्रेम करा, नातं जपा आणि मनापासून राखी बांधा. जय हिंद.